हे बघा, हा इथे मिक्स आहे, मिक्स पीठ आहेत सर्व, ज्वारी, बाजरी आणि नाचणी. तर चला मंडळी, तुम्हाला कशा वाटल्या भाकरी? इकडे बघू शकता तुम्ही, ज्वारी, बाजरी आणि नाचणी मिक्स पिठाच्या भाकरी. सो तुम्हाला कशा वाटल्या नक्कीच कमेंट करा. हे बघा, अशा मस्त सॉफ्ट होतात, नरम होतात. तर ही व्हिडिओ तुम्ही पूर्ण लास्ट शेवटपर्यंत बघा, तुम्हाला समजेल भाकरी कशा होतात.
Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you heard. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you got me, you always got me. Oh, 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 oh. I'll hold you forever, chase away all of your bad dreams. You got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you
नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? मजेत ना? तर मी निकिता आणि Nikita's life या चॅनलवरती पुन्हा एकदा करते मस्त तुमचं नव्याने स्वागत. तर आता आपल्या ब्लॉगला जास्त आपले ब्लॉग्स करायला नाही भेटत, तर तुमच्यावर आज पुन्हा एकदा आलेले आहे मस्त मी रेसिपी. रेसिपी म्हणजे तुम्ही भाकरी तर बघितल्या, आपल्या सर्व प्रकारच्या भाकरी बघितल्या.
भाकरी.
आता आज आहे ना मस्त एक मला भाकरीचंच पीठ आणलेलं आहे मी, पण तो कुठला आणला तुम्हाला दाखवते इथे या. हे बघा, हा इथे मिक्स आहे, मिक्स पीठ आहेत सर्व, ज्वारी, बाजरी आणि नाचणी. हे तीन प्रकारचे जे पीठ आहेत ना ते एका ह्याच्यात मिक्स आहेत. तर आता मिक्स तांदळाचे आपण पिठाच्या आपण भाकरी कशा बनतात ते बघूया आज. मी पण फर्स्ट टाइमच करेन आणि कशी लागते ते टेस्टला पण सांगेन. तर चला सुरुवात करूया. मी एका ग्लासच करेन, कारण की आम्हाला एका ग्लासमध्ये 3 ते 4 भाकरी होतात. जर मोठ्या केल्या तर 3च होतात, छोट्या केल्या तर 4 होतात. तर चला, तर बघा आता आपण हा पीठ तर आपण आणलेला आहे मस्त, अर्धा किलो पॅकेट आहे ना हो?
अर्धा किलोचा आहे.
अर्धा किलोचं पॅकेट आहे हा. आणि आता आपण ना ते बोलतात की डायरेक्ट हा चालायचा वगैरे नाही, हा सगळं चालून वगैरे दिलेलं आहे त्यांनी, त्या लोकांनी, म्हणजे जिथून आम्ही घेतला आहे तिथे. तर आता बघूया आपण डायरेक्टली करून कसं होते ते. चालायचं नाही तर ते बोलले आहेत, ते बोलतात की आमच्याकडे सर्व चालून वगैरे पॅकेजिंग होते. तर आता बघूया आपण डायरेक्ट टाकते मी. चला, हे बघा पाण्याला पण उकळी आले मस्त छान. आज आपण बघूया कसं होतं. हे बघा आता मी पीठ टाकून देते याच्यात डायरेक्टली आणि आपण बघूया कशा होतात पहिला ते. तिन्ही प्रकारचे पीठ मिक्स आहेत बघा. आता कलर रंग वगैरे कसा येईल ते मला पण नाही माहिती, मी पण फर्स्ट टाइमच करते ना हो. आणि टेस्ट पण काहीतरी असेलच आणि हेल्दी असेल.
टेस्ट बघूया आपण.
हा, हेल्दी पण असेल बहुतेक, कारण की आपण नाही कधी ट्राय केला ना हे. तर मला असं वाटतं की चांगलंच असेल. बघूया आपण खाऊन ट्राय करूया ना.
मी तर आता उन्होंने पण हा फर्स्ट टाइम घेते, कारण की तीन प्रकारचे पीठ मिक्स आहे त्याच्यात. तर आता कसा होते ते मला पण आयडिया नाही, बघूया कशा होतं, तुमच्यावर शेअर करते व्हिडिओ. जर चांगल्या बनल्या तर, चांगल्या आल्या तर तुम्हाला नक्कीच सांगेन.
ओके.
ओके. बघा. आता आपल्याला परातामध्ये काढून घ्यायचं आहे मस्त. थोडं स्पीड घेतले, बघायचं आहे, कारण की पहिल्यांदा करतो ना आपण पण, कशा बनतात त्या आयडिया नाही मला पण. तर आता हाताने जेव्हा मळेन मी तेव्हा समजेल. तर आता जर थोडं थंड होऊ द्या 2 मिनटं, मस्त आपण मळून घेऊया. चला तर चला मंडळी, आता हे बघा मळून घेते मी पीठ, बघूया आपण कसं होतं ते. सुपर चाललं तुमच्या बरोबर. गरम आहे अजून, चटके लागतात, चटके चटके.
अरे संसार संसार.
आपण एका एक एक पिठाचे खाल्लेले भाकरी अशी असे मिक्स कधीच नाही खाल्लं मी तर, कधीच नाही, फर्स्ट टाइम खाते.
बोल.
जास्त नाही घेतलं बघा. आपले पण चांगले आले पाहिजे भाकरी, बघायला पाहिजे ना कशा येतात ते. बघा आता तवा ठेवलेला आहे, तो पण मस्त भाकरी ओलून घेते. आणि बघा त्याच्यात ना 3 ते 4 होतील, मोठ्या केल्या तीनच होतील, पण मी या साईजच करते तवा एवढ्या. बघूया चला.
चला.
छोट्या केलं तर 3 होतात बरोबर. अंशुला, मला आणि ओला, बस. हम तीन हमारे तीन भाकरी, बरोबर ना?
ओके.
आणि फुटते बा.
कारण आपला हा तांदळाचं पीठ नाही, हे बाजरी बिजरी मिक्स आहे ना, त्याच्यामुळे थोडाफार फरक आहे ना.
3 प्रकारचे पीठ आहे, तुम्हाला पहिलाच बोलले अगोदर मी, म्हणून तेवढं एकदम क्लिअर नाही असे येणार. हे तांदूळ कसं मिक्स असते ना काय पण, ज्वारी म्हणजे बोलला तर थोडंसं भरडसारखं असते ज्वारी वगैरे, असं बाजरी ज्वारी. आता कारण ते बघू, मीच फर्स्ट टाईम करते तर तुमच्यावर पण व्हिडिओ फर्स्ट टाईमच शेअर करते ही. तर बघूया, माझा पण अजून फिक्स पक्का नाही, कशी येईल कशी बनेल ते मला आयडिया नाही, तरी मी ट्राय करते, बघूया करून.
काहीतरी शिकायला पाहिजे ना.
पण ही ॲक्च्युली तीन प्रकारचे पीठ मिक्स आहेत ना, तर अशी रबडसारखी आहे, रबडसारखी आहे, जास्त ताकद लागते, म्हणजे मेहनत जास्त आहे हिला.
एक पटापट हा.
थोडीशी हार्ड आहे भाकरी, पाणी घ्यायला लागते असं जास्त पटकन, आणि आपल्याला पटकन होते अशी, जास्त अशी पाणी वगैरे सारखं का घ्यायला लागत नाही, अशी पटकन फिरते पण आपली. तशी ही पण फिरते, पण जरा ही जरा अशी वाढायला स्लो वाढते, कारण की अशी थोडीशी काय बोलतात ते चिकटपणा बोलतात नाही का, तसं आहे.
पण टेस्ट भारी लागेल आहे भाकरीला, तिने मिक्स आहेत ना.
आता आपले लाटून झालेले आहे मस्त. आता आपल्या हाताने असं बोट लावायचे आहेत. गॅस पण तेच थोडी स्लो करते हे होतपर्यंत. थोडे वजन आहे.
तांदळापेक्षा वजन आहे. गहू काय, गहू आणि काय, गहू नाही,
ज्वारी बाजरी आणि
ज्वारी बाजरी आणि नाचणी.
नाचणी. आणि रंग बघा कसा आले भाकरीचा, कसा कलर आले, असा का रंग असते का आपल्या भाकरीचा. आता हे तीन प्रकारचे पीठ आहेत म्हणून असा रंग आले. आता झाल्यानंतर कसा रंग येतो ते नाही माहिती. आता तर असं आले उन्हाने घेतल्यानंतरला. आता आपण तसा पण बघूया. चला मंडळी, आता बघूया आपण कशी झाली आपली भाकरी.
हा.
चला, हे बघा, पहिली मी बोलले होती ना मोठ्या केल्या तर तीनच होतील. मोठ्या म्हणजे मी एका ग्लासच घेतलेले आणि जसं पाणी गरम झाल्यावर पाणी थोडंसं कमी पण होते, मग त्याच्यामुळे पीठ कमी आलं आणि भाकरी पण परफेक्टली तीनच झाल्या आमच्या तिघांसाठी.
तिघांचाच येते.
आणि मला पण बघायचं होतं म्हणून जास्त नाही घेतला, कारण की नाही झाल्या मग भाकरी तेवढं फेकायला लागेल, म्हणून मी डायरेक्टली अशा पहिला कमीच घेतला. तर एक शेवटची राहिली तिसरी भाकरी, ती पण मस्त छान ओलून घेते पटापट. आणि पण मस्त चांदणी बरोबर छान चालेल
चांगली बघ अशी बनवते.
अशी होते मस्त.
अशी होते. आणि इथं एक रेडी.
तर चला मंडळी, आता आपल्या तीन भाकरी झालेल्या आहेत कंप्लीट. तीनच भाकरी पाहिजे होत्या आम्हाला, तर तीन भाकरी झालेल्या आहेत मस्त, बघू शकता तुम्ही छान. हे बघा, भाकरी तर बघितल्याच आपण पहिल्यांदा बनवल्या आहेत. तर आपण असा वाला पॅकेट आणला होता. आता याच्या एक दिवशी एक दिवसाच्या अजून होतील, म्हणजे उद्यासाठी होईल पीठ एवढा. तर तीन झाल्या. तर चला, असाच टाइमपास थोडासा छोटासा ब्लॉग केला घरामध्येच, काय नव्हता तो कुठे जायचा नाही, तर असंच सहज ब्लॉग बनवला. तर तुम्हाला कशा वाटल्या ज्वारी बाजरी आणि नाचणी मिक्स पिठाच्या भाकरी, तुम्हाला कशा वाटल्या ते सुद्धा नक्कीच कमेंट करा. आणि आवडल्या असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला पण.
सब.
हे बघा सॉफ्ट आहे, हे बघा मस्त
मऊ.
मऊ आहे, हे बघा म्हणजे नरम आहे, अजून झाकून अजून नरम होईल. तर तुम्हाला कशा वाटल्या आपल्या भाकरी नक्कीच कमेंट करून सांगा. आणि आवडलं असेल तर आपल्या चॅनलला तुम्ही नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. आता आपण भेटूया अशाच पुढच्या एका छानशा व्हिडिओमध्ये. टिल then take care आणि बाय.